नमस्कार मित्रांनो, तर बघा झालं बघा एकदा आपलं किचन तयार. म्हणजे अजून पूर्ण त्याचं व्हायचं बरं का. ह्याच्यावरती वर नंतर ना ग्रेनाइट टाकायचंय बघा. कसलं ग्रेनाइट म्हणते ती टाकायचंय बघा. ते वाळू टाकले त्याच्या बहुतेक ती बसवायचंय. हे खाली बघा कप्प कप्प झालं, बरण्या बिरण्या ठेवाय आपल्याला. हे त्यांच्या मशीन आहे, त्या फरशी कापायच्या. हे बघा, ही फरशी इकडं आणून कडाप लावलंय, ही टाकायचंय बहुतेक त्याच्यावरती, हेच टाकायचंय बघा. तर असं आपलं झालं किचन. ती म्हणली भांडी ही धुयाचं, तर भांडी धुयाचं आपली नळी काढायची आणि हे कुठं आपल्या राणा माळात आहे. हे झालं एवढं चांगलं म्हणायचं. आता हे इथं झालं, या कोपऱ्यात बघा इथं देवारा काढायचा आहे. इथं जरा फटकून, ह्याच्यापासून फटकून जरा इथं देवारा काढून घेणार आहे. आणि त्या देवाऱ्याला पण वरनं ग्रेनाइट मारून घ्यायचं. भारी दिसतंय बघा. पैसे मस्त गेलं बघा, जीव कुळकुळ होतोय, पण तीन तीनदा ही काम होत नाही. जर आता अधुरं ठेवलं तर नंतर ना काही होणार नाही. त्यामुळं बघा आता 2 रुपये ह्याचं 2 रुपये त्याचं करून घेतलंय करून. आणि माणसाला कसं पैसे अंगावर असल्याशिवाय बी ती फेडायची जिद्द राहत नाही. त्यामुळे ह्यांनी म्हटलं करूया आताच, डबल डबल काय होणार नाही, त्यामुळे घेतलं करून. भाऊजी बी म्हटलं करूया. इकडं हो का हॉल आहे, इकडं झोपले ती बहुतेक. ही ही जेवण करून इकडं झोपले ती बघा. हे हॉलच म्हणते, ही आपली आहे बेडरूम. हो का बेडरूमला पण हो का इकडं कडापाला खाचा मारून घेतलेला. इकडं आपल्याला मसाला ठेवायला कडापा बनवून घ्यायचे ते, म्हणजे कप्प्या कप्प्याचा कपाट बनवायचा एक प्रकारचं. म्हणजे कडापाचं जे कपाट असतं भांड्याच्या किचनमध्येच असतं बरं का शक्यतो, पण किचनमध्ये म्हणलं आता हाय रॅक, कुठे खोले तुका दाटणी करायची, फ्रीज ही आपल्याला पुन्हा काय ठेवायचं म्हणलं तिथं बसणार नाही, म्हणून नको म्हणलं ते. बघा इथं हॉलमध्ये फरशी टाकायचं चालू आहे. यांनी म्हणजे लेवल काढून ठेवली आहे बघा. हो का दिसलं का? हे अजून हे करायचं आहे, सिमेंट टाकून वाटायचं आहे. तिकडे सिमेंट टाकले बघा या फरशीवर. ह्या वाळूत पाय ठेवला आणि त्यांची लेवल चुकते बघा. या फरशीवरनं दाखवते बघा तुम्हाला. बघा तिकडं नाही सिमेंट टाकून बसवून घेतलं बघा एक लेवलमध्ये. उद्या ज्याला कर्टिंग तेवढी राहिली आणि पायऱ्या पायऱ्या अजून बनवायच्या, ते आपल्याला विटेच्या पायऱ्या आधी बनवायच्या सिमेंट टाकून, आणि नंतर ना मग हे करायचंय बघा. इकडे ह्या मिस्त्रीचा कोबा आलाय बघा इथपर्यंत. झालं का जेवाय सुट्टी व्हायला लागले बघा ह्यांची. जेवण वाढायचं आत्ताच कपडे बिपडे धुवून सगळं काम झाले. हे बघा ही कोबा असा केलाय. ह्या कोब्या उरल्या सुरल्या तुकडं टाकडं टाकून ही फरशी इथंपर्यंत टाकून घ्यायची, कारण ही म्हणते तर तिथं माती ही जाती बाथरूममध्ये, बाथरूमचं पाय ही घाण करून घेऊन येते, ती बाथरूममध्ये घाण करते ती. म्हणून बघा ही स्टाईलचं जी काय चिट्ट्यापाट्याचं कसलं का आहे ना फरशी, ती टाकून घ्यायची. उगाच इथं तिथं टाकून तुकडं करण्यापेक्षा ती नाही का कुठल्या तर कामाला वापरलेली बरी. म्हणून शाला हॉलमधली फरशी बघा घसरते, ही गुळगुळी स्टाईल आहे बघा. बघा तोंड सुद्धा दिसायचं की पांढरी शिपट फरशी टाकली. एक डिझाईनची फरशी आहे बघा ही. म्हणजे ह्याच्यामध्ये बारीक बारीक हाय डिझाईन. ह्या हॉलमधली आणि बेडरूममधलीच फरशी फक्त मऊ टाकली. आणि ही आपल्या कट्ट्यावरची फरशी आहे बघा.
घाण झाली बरं का तशी, घाण झाल्यामुळं जास्तच घाण दिसणार आहे बाई. ह्याच्यामध्ये असं ते शेवाळ्याचं कसं डिझाईन असतं तसं डिझाईन आहे. आणि बसवणाऱ्या मिस्त्रींनी बी चांगली बसवली बघा. जेवणाची सुट्टी होऊन आता जरा 5 मिनटं ती बसले, ती छान बसवली त्यांनी बी फरशी बघा. झाले आता एवढ्यात किती 5-6 बॉक्स राहिलेत खाली. कडाप ही का तिकडं काढून ठेवले त्यांनी. काय झालं? फुटलं तर फुटलं म्हणताय बी.
ती मोना नाचा लागली काय ग्रॅनाइट म्हणलं फुट. मोना म्हणले फुटू द्या फुटलं तर म्हणते काय
का काय म्हणा फुटू द्या फुटलं तर म्हणते बी का? आ आगाऊ बोलायला लागली काय? काकाच बोलतात आणि तुझं नाव सांगतात आहे ना, पुरीचं नाव सांगतात आहे काका. हसताय काय अजून म्हणते त्यांना. आ ते फुटल्या लेवल काढताना बेताडा बेताडा फोडून भारी वाटायला लागलं बघा. अरे स्वयंपाकाची खोली फक्त स्वयंपाकासाठी असणार. इकडे भांड्याचं रॅक लावायचं नाही तर इकडे आहे ते की ही मधले पडदीला हे काय कोणतर करून घेतलं नाही. इकडं आहे तिकडे खिडकी काढायची होती बरं का, पण तिकडे आपल्याला मसाल्यासाठी खोली काढायची नंतर ना बघू पुढच्या वर्षी जमलं तर. आता जर काय पावसाळाच लागला पुढच्या वर्षीच गेलं ते काम. पुढच्या वर्षी त्या तिकडं मसाल्याची खोली काढायची आणि मसाला कुटताना ना ठसका उठतो, मग त्या खिडकीतनं इकडे येऊ नये म्हणून तिथं खिडकी काढली नाही बघा. किचनच्या वरती एवढी तिथंच काढली. आमचं जरा चुकीचं झालंय बघा. हे खिडकी आहे का नाही इथं लावायला पाहिजे होती. किचन काढायचं नाही होय नाही होय करत खिडकी बरोबर त्यांनी मध्यभागी काढली. आता हे गॅसचं सिलेंडर येणार इथं खाली, तिथनं त्यांनी तो का ती नळी घ्यायला तिथं बोळ ठेवले बघा तिथं, दिसलं का? गॅसची पाईप कुठे घ्यायला इथं गॅस इथं येणार असं त्याचं जाईल इथनं जाईल ठसका. मग आता बाहेर काय करायचं? ते आपल्या चुकीमुळे झालंय. तशी ह्यांची म्हणजे गौंड्याची पण काही चुकी नाही, ह्या किचन करणाऱ्याची पण काही चुकी नाही बघा. आपण होय नाही होय नाही करत. मी पण म्हणलं होतं राहू द्या, आता बजेट लय वाढतंय त्यामुळं राहू द्या म्हणलं होतं किचनचं काम. ह्यांनी म्हणलं राहू दे, तीन तीनदा होत नाही, राहू द्या राहू द्या म्हणून असंच राहणार. भाऊजी आमचं तिकडे बसलेत बघा, खिडकीतनं दिसते तेव्हा मिस्त्री गप्पा मारते तिथं. ओ भाऊजी काय बसलाय तिकडे? पाऊस यायला लागला, आपला आता कोवा धुवून जातो या नाही ना दिसना तरी भाऊजी दोघा तिथं बसले ते गाड्यांच्या मध्ये. काय करायचं तर मिस्त्रीची जेवायची झाली त्याची जेवणं करणार, तोपर्यंत भाऊजी बसले त्यांच्यापाशी. भाऊजीला बी सकाळ जनावर पाणी पाजायचं, माझा स्वयंपाक होईपर्यंत जनावर पाणी पाजायची, सकाळची वैरण घालायची करायचं. माझ्या मागं आहे की पोरं एखाद दिवशी करते ती तिच्याकडून आंघोळ नाही, एका दिवशी मम्मी घाल म्हणून येते ती, मग घाला लागतंय. लेकरं आपली लेकरं आपल्याला काय हो सारखीच नाही जाऊ करणार तर आपल्याला केलं भागच आहे करणं, किती बी काम का असं. आणि ती मुद्दा म्हणून आपलं काम असलं का नाही मुद्दा म्हणून तशी नडवून आणल्यावानी करते. काल फरशीवर नाचू नका म्हणून ती सांगून गेलं तर मुद्दा म्हणून येऊन रात्री नाचली या फरशीवर.
आता त्यांनी टाकली होती चांगली, तसं नाही काय होत म्हणलं, पण ती जर कडल आहे तिला काय माहिती कुठं नाचले, ती अशी मध्ये नाचली बरोबर. हे जिथं जवळ जॉईंट आहे ना तिथं नाचल्यावर आत बाहेर होत होतं, म्हणजे नाचले त्याच्यामुळे काय नाही झालं आपल्या फरशीला. आणि देव आहे आपल्या पाठीशी, आपलं जर कोण वाईट करायला लागले तर आपलं वाईट होऊ देत नाही देव. आणि आपण खरं तेच करतोय बरोबर. आणि ही गरज आहे हो, घर म्हणजे गरज आहे. संडास बाथरूमच्या वेळेस तिनं तसाच घाणा घातला, जी गरजेचं आहे ते केलं पाहिजे का नाही? राहायला घर नाही, गळ्यात सोनं घालून काय मिरवायची गरज आहे का? तिला समजून सांगितलं, शिकवलं कितीतरी, काय कळत नाही बघा. काय करायचं उगं. ती आता ती पांडुदादा ही आणा म्हणली म्हणून ती आता नेली बघा तिला. त्या दिवशी आणायच नाही, ह्यांच्या लय डोक्यात होतं हिला न्यायचीच नाही म्हणलं, आता आईच्याच सोडली ना, आता हिला न्यायचीच नाही. पण मावशीचा फोन आला, ती काय राहणार नाही रातची कुठं तर कुठं गाड्या शान आहे त्या का, ही शान आहे का, रातचं कुठनं जाणार एसटीनं, वाहन नाही आमच्या गावापर्यंत. कसं जरी असलं तर हाय किंवा आपलं आपल्यालाच हाय की अप्रूप म्हणायचं म्हणे. कसलं जरी असलं भरे आपल्याला तिनं हाणलं धरून तरी माया जशी आपल्याला तशी शेजाऱ्याला येईल का, ते तिला कळाय पाहिजे हो तिला. हे आपल्याला तणते ती करते ती, पण आपल्यासाठी आता ही पीठ नेती आमचं, तेल मीठ नेती, आम्हाला हिसकावून पण आणता येतं तिच्यापासून. पण हाय आपलं, कशाला उगं तिच्या तोंडाला लागावा, करतंय वाटा वाटा, आज ना उद्या तिच्यात अक्कल येईल, काय तर टकुरीत काय तर शिरल, म्हणून आम्ही शांत बसतोया. हे जास्तच करतंय, करू द्या, करायचं ते करतंय. हे उद्या माहीतच आहे आपल्याला, आपण इथं किचन ही केलं तरी येणारच आहे ती पळत, ती काय त्या खोलीत बसणार नाही. ती किती जरी म्हणली ना हे मी ह्या मला ह्यांचं सोनं, मला ह्यांच्या घरात जायचं नाही, हे नाही, ती आता कसं येतंय का नाही तसं ती पुन्हा बी येणारच आहे इकडं. आपले हाय तर कार्य, आत्याची पुण्यतिथी आहे, हे हाय त्यात आता येणारच. माणसं म्हणणार उगं येड्यावानी करणार का, त्यात येणारच ती. पुन्हा गेली जाईल ती सेपरेट, नाही तर करून आमच्यातच खावं लागणार आहे. जाऊ दे आता काय ती म्हणते ती का नाही, आणि लय जर ताणलं का तुटतं या, म्हणून ती गोष्ट आपण तिच्याकडे लक्ष देत नाही. हाय आपला धीर, हाय साधा भोळा, धीराच्या परपंचाचं कुठं वाटोळं करावा. हाय एखादा असतंय घरात, ती म्हणते का ना आता एखादा कांदा नासका निघला म्हणून सगळं नासते तर बरोबर आहे, पण त्यांना सगळ्या कांद्यांना नासायचं का नाही नासायचं ते त्यांच्या हातात आहे. आबा या कांदा हाय नासका म्हणून त्याला टाकून देऊन नाही पुई जर तसंच असतंय हो. काय वा जेवायचं तर होतं द्यायचं नाही का तुम्ही इकडं आलायचा. तर चला मिस्त्रीला जेवाय वाढायचं, सुट्टी झाली त्यांची. सकाळपासून उठल्यापासून ते मिस्त्री बरं का आलं बघा. आज काय मुक्कामी राहते का जाते तर कुणाला. काल फरशी होती, तारत होती, झोपाय जागा नाही म्हणलं. 2 दिवस झाले हे असा गाणा उठला होता, ती पुन्हा ह्याच्या आम्हाला जाऊ दिलं नाही तर काय. आणि नशिबानं पाऊस आला नाही, बरं झालं. तिथलीच खडी पसरली आणि तिथं झोपलो बघा आम्ही. शेडमध्ये बी मुलका जाय तर त्यांनी गाडी लावून टाकली शेडमध्ये, मग आम्ही इथं झोपलो बघा. चला जाऊ द्या, मिस्त्रीला जेवाय वाढायचं या.